आणि एक महत्त्वाची घडामोड आहे, दूध दरासाठी दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झालेले आहेत. कोल्हार घोटी राजमार्गावर रास्ता रोको करण्यात आलेला आहे. संगमनेर तालुक्यातील चिखली या गावात शेतकऱ्यांनी रास्ता रोको सुरू केलेला आहे. शिव आर्मी दूध उत्पादक संघटनेच्या वतीनं रास्ता रोको करण्यात येतोय. दुग्धविकास मंत्र्यांच्या जिल्ह्यातच शेतकरी आक्रमक झालेले आहेत. शेकडोंच्या संख्येनं शेतकरी रास्ता रोको आंदोलनात सहभागी झालेले आहेत. रास्ता रोको आंदोलनाच्या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Kunal Jamdade यांनी.
मराठा महासंघ महाराष्ट्र राज्य.
राज्यातील दूध उत्पादक शेतकरी जे आहेत ते आक्रमक झाले आहेत आणि कोल्हार घोटी राज्य महामार्गावर शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला आहे.
आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रथमतः पाठिंबा देतो.
आपण आता संगमनेर तालुक्यातील चिखली या गावामध्ये आहोत आणि या दृश्यामध्ये बघू शकतो या ठिकाणी जे चिखली गावातील जे पंचक्रोशीतील शेतकरी आहेत ते दुधाच्या दरवाढीसाठी दूध दरासाठी रास्ता रोको करतायत.
मागही पोलीस स्टेशन जवळ, तहसील कार्यालयाजवळ दुधासाठी आंदोलन झालं, त्या आंदोलनात देखील शिवसेना सक्रियपणे सहभागी होती.
आंदोलनाला बसले आहात, नेमकं कुठल्या कुठल्या प्रमुख मागण्या घेऊन तुम्ही आंदोलन करता?
दुधाच्या आंदोलनाला आमच्या सर्व शिवसेना पक्षाच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देतो, थांबतो.
आमच्या दुधातला चाळीस रुपये प्रति लिटर हमी भाव मिळाला पाहिजे, दुधातली भेसळ बंद झाली पाहिजे आणि जे खाद्य जे खतावर खाद्यावर जे शेतीचे जे प्रश्न असतील ते त्याही मागण्या आमच्या मान्य केल्या पाहिजे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अमर भाऊ. अमर भाऊ आणि त्यांचे सगळे शिवसैनिक आपल्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत.
शेतीच्या मालालाही देखील आमचा हमी भाव दिला पाहिजे.
खरं तर ते स्वतः दूध उत्पादक.
दुधाच्या ज्या मागण्या आहेत, दूध दरवाढीसाठी जे शेतकरी आहेत ते आक्रमक झाले आहेत.
आज या ठिकाणी दूध दर दूध दरवाढीसाठी चिखली येथे जे आपण त्यांनी आंदोलन केले, परंतु ते
दुधाला हमी भाव द्यावा अशी मागणी देखील दूध उत्पादक शेतकरी करतायत. कोल्हार घोटी राज्य महामार्गावर हा रास्ता रोको सुरू आहे आणि शेकडोंच्या संख्येने नागरिक या रास्ता रोकोमध्ये सहभागी झाले आहेत.
त्यांनी अभिनंदन करतो.
दुधाला हमी भाव उद्याच्या बैठकीत मिळतो का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
आतापर्यंत बाकीच्या युवकांनी या ठिकाणी प्रश्न मांडले.
Kunal Jamdade, झी चोवीस तास, संगमनेर, अहमदनगर.
आणि एक